नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वालाच्या शेंगा आणि चिकनची पोपटी बनवणार आहोत. तर ती पोपटी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. त्याआधी आपण या शेतातल्या वालाच्या शेंगा काढून घेणार आहोत. आमच्या इथे आत्ताच या वालाच्या शेंगा यायला लागलेल्या आहेत. आपल्या घरच्या वालाच्या शेंगा असल्या ना तर चव पण एकदम भारी लागते. आता या वालाच्या शेंगा काढून आणलेल्या आहेत. त्याआधी आपल्याला धुवून घ्यायचे. आपल्याला त्यामध्ये पाणी नाही ठेवायचं. ह्या वालाच्या शेंगा ह्या अशा पागळत ठेवायच्या सगळ्या. त्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती काढून घ्यायची आहे. ह्या पहा, ह्या अशा पागळत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मांबुट्टीचा पाला घ्यायचा आहे. आमच्या इथे पोपटी करताना मांबुट्टीचा पाला पण घेतात. आता आपण चिकन मॅरिनेटसाठी मीठ टाकणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. हे चिकन आपण दहा मिनिट मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिकन तंदुरी मिक्स हा मसाला टाकणार आहोत. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही इतर कोणताही मसाला टाकू शकता. तंदुरी मसाला कुठेही बाजारात मिळतो. या मसाल्यासोबत आपल्याला घरगुती मसाला पण टाकायचा आहे. हा मसाला जास्त तिखट नसतो, पण ग्रेव्ही, वास आणि टेस्ट छान येते त्याची. आता आपण त्यामध्ये घरगुती मसाला टाकतोय. तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही हा मसाला टाका. त्यासोबत आपल्याला गरम मसाला पण टाकायचा आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्याकडे वालाच्या शेंगा झाल्या की मग पोपटी तर होतेच. हे पहा, आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बाजूला ठेवायचं आहे. हा पहा, हा मामुर्डीचा पाला, हा पण पाला आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे. आणि आता हा मडका पोपटीसाठी घेतलेला आहे. हा पाला आता चांगला सर्वत्र लावून घ्यायचा आहे मडक्यामध्ये. वर परत आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पोपटी करताना आपलं शेंगा चिकन करपत नाही आणि पोपटीला या पालाचा वास पण मस्त येतो.
हा पहा, असा वर परत आपल्याला लावून घ्यायचा आहे. कारण आपल्या शेंगा चिकन वर परत असणार आहे. हा पहा, आता आपला पाला लावून झालेला आहे. आता आपल्याला या शेंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ हे ना आपल्याकडे बारीक मीठ असतं ना ते नाही टाकायचं, जाडं मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चिकन टाक टाकायचं आहे. एक थर शेंगांचा लावायचा आहे आणि एक थर चिकनचा. शेंगा लावल्या की त्यावर मीठ टाकायचं आहे. पुन्हा त्यावर थोड्याशा शेंगा टाकायच्या आहेत, कारण आपल्या चिकनला मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकल्यानंतर पुन्हा शेंगांचा थोडासा थर लावायचा आहे आणि त्यानंतर चिकनचा थर लावायचा आहे. म्हणजे मीठ शेंगांना लावलेलं चिकनला नाही लागत. आणि चिकनचे पण ना असे मोठे मोठे पीस ठेवायचे आणि आपण कागदामध्ये रॅप करून ठेवतो ना त्याला टेस्ट नाही येत. हे असंच चिकन ठेवलं ना तुम्ही शेंगांच्या वरती तर त्याला पोपटीची चांगली टेस्ट येते. हे पहा, आता आपल्या चिकन लावून झालेलं आहे. आता त्यावर आपल्याला पुन्हा शेंगा टाकायच्या आहेत. एक शेंगांचा थर, त्यानंतर चिकनचा थर, पुन्हा शेंगांचाच थर. आणि शेंगा लाव टाकल्यात की पुन्हा आपल्याला त्यावर मीठ टाकायचं आहे. आमच्या शेंगा जास्त झाल्यात आणि मडकं छोटं झालंय, त्याच्यामुळे आता आपलं आम्हाला दुसरं काहीतरी घ्यावं लागेल. मडका एकच होता, त्याच्यामुळे आता डब्बा वगैरे बघावा लागेल आम्हाला. अशा चांगल्या दाबून ठेवायच्या शेंगा, म्हणजे जेणेकरून जास्त राहतील. आता त्यावर हा मामुंडीचा पाला पुन्हा वरती दाबून ठेवायचा आहे.
पोपटीच्या शेंगा चिकन लागते भारी, पण त्याला कसरत पण भारीच आहे. व्यवस्थित हा पाला चिकन शेंगा ला ठेवायला लागतात या मडक्यामध्ये. आता आमचा एक मडका तयार झालेला आहे. आता आम्ही दुसरा डब्बा घेतोय पत्र्याचा. हा पहा, हा असा पत्र्याचा डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये पण आधी आपल्याला हा मामुटीचा पाला टाकून घ्यायचा आहे, कारण हा पत्रा पातळ आहे. आता यावर शेंगा टाकलेल्या आहेत आपण. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे कशी पोपटी केली जाते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची जर पोपटी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे पहा, आता आपण मीठ टाकले, त्यानंतर शेंगा आणि आता त्यानंतर आपण चिकनचा पण थर ठेवलेला आहे. आता त्यावर शिल्लक शेंगा सगळ्या टाकणार आहोत आपण. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा आता आपल्याला मामुर्डीचा पाला त्यावर टाकायचा आहे आणि ह्या मामुर्डीचा पाला चांगला दाबून ठेवायचा आहे. चला तर मग आपल्या शेंगा भरून सर्व झालेल्या आहेत. हे पहा, आता तिकडे पोपटीची तयारी करायला जायचं आहे.
आता पोपटी इथे तयारी.
करायला घेतलेली आहे. हा मडका आहे ना, आपल्याला असा उपडा ठेवायचा आहे. त्यानंतर आजूबाजूला अशी लाकडं ठेवायची आहेत सर्वत्र लावून. आपण शेकोटी करतो ना त्याप्रमाणे आपल्याला ही लाकडं वगैरे लावून घ्यायची आहेत मडक्याच्या आजूबाजूला. आता काळोख आहे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त दिसू शकत नाही, पण तरी पण लाईट किल लावलेली आहे. इकडे मड डब्याचं झाकण लावलंय आणि या डब्याच्या बाजूला पण आता लाकडं वगैरे लावून घ्यायचे आहेत. नारळाच्या करवंट्या वगैरे अशा शिल्लक आहेत आमच्याकडे. आता आत्ताच लग्न झालंय त्याच्यामुळे करवंट्या वगैरे भरपूर आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या पण लावतोय. आत्ताच भाचीचं लग्न झालं आणि तिथेच आम्ही ही पोपटी करतोय. पाहुणी मंडळी गेली, पण आता आम्ही आहोत सर्व.
हे पहा, या अशा करवंट्या अशा लावून घेतोय आणि त्यानंतर ही लाकडं वगैरे लावायची आहेत आपल्याला आजूबाजूला. आणि लाकडं सर्व लावून झाली की मग त्या आजूबाजूला सर्वत्र पेंडा लावायचा आहे आपल्याला. ही अशी लाकडं छोटी छोटी घ्यायची म्हणजे ती व्यवस्थित लावता येतात आपल्याला. आता हा पेंडा सर्वत्र लावून घ्यायचा आहे दोन्ही ठिकाणी. आपण मडका ठेवलाय तिथे पण लावायचा आहे. हा पहा, आता सर्वत्र पेंडा लावून घेतला की मग आपल्याला पोपटी माचीसने पेटवायची आहे. आणि ही पोपटी ना आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट ठेवायची आहे. आपण किती तुम्ही लाकडं वगैरे लावताय, पेंडा किती लावताय त्यावर आहे. आणि तुमचे चिकनची पोप चिकन आणि शेंगा किती आहे, मडका कसा आहे त्याप्रमाणे आहे. पण शक्यतो पोपटीसाठी पस्तीस ते चाळीस मिनिट लागतात. हे पहा, आता आम्ही पोपटीसाठी हे पेटवलेले आहे. आता आम्ही पस्तीस ते चाळीस मिनिटांनी काढून घेणार आहोत. आता आम्ही टाइम लावलेला आहे. हे पहा, आपल्याला मध्ये मध्ये पेंडा वगैरे टाकायचा आहे, कारण लाकडं आणि पेंडा टाकलेला आहे पण कधी कधी कमी पण पडतो, त्याच्यामुळे आपल्याला त्यावरती आणखीन पेंडा किंवा लाकडं टाकायचे आहेत. आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट ही पेटवायची आहे. हे पहा, आता आपली झालेली आहे. आता आपल्याला ही अलगद हे विस्तव आहे ना ते बाजूला करायचं आहे आणि ती काढून घ्यायचे तो डब्बा आणि मडका. हे मी नाही काढत, आमचे भाऊजी आणि आमचे मिस्टर ते आता हे काढून घेणार आहेत. आता हे सगळे लाकडं वगैरे बाजूला केलेले. हा पहा डब्बा.
आणि या पोपटीला ना आता वास पण सुटलेला आहे, अलगद काढायचं आहे कारण आणि त्यापेक्षा जास्त वेळ पण आपल्याला ही पोपटी नाही ठेवायची आहे, कारण आपलं चिकन आणि शेंगा करपू पण शकतात. आणि हे ना या शेंगा ना लगेच उपसायच्या असतात, या मडक्यात किंवा डब्यात लगेच जास्त वेळ ठेवायच्या नाही. हा पहा, आता आम्ही मोठा थाळा आणलेला आहे, त्याच्यामध्ये आता या शेंगा आणि चिकन उपसून घेणार आहोत. चला तर मग आता आमच्या शेंगा आणि चिकन उपसून घेतलेलं आहे. आता त्यामधला आपला हा मामोटीचा पाला वगैरे असतो ना, तो आता काढून घेणार आहोत. आता आमची पोपटी मस्त तयार झालेली आहे. आता आम्ही खायला सुरुवात करणार आहोत. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.